दरम्यान विजयी मिरवणुकीमध्ये क्रिकेट प्रेमींसह मुंबईकरांचा उत्साह आपल्याला शिगेला पोहोचलेला दिसला आणि याविषयी जमलेल्या नागरिकांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शशांक पाटील यांनी.
सध्या आपण मरीन लाईन्सवर आहोत आणि इथे आता तुम्ही जरी आजूबाजूला पाहू शकता, थोडीशी जागा आता दिसत असेल, पण काही तासांपूर्वी, अवघ्या काही मिनिटांपूर्वी इथे इतकी गर्दी होती की चालायलाही जागा नव्हती. तुम्ही पाहू शकता आता अजूनही इथे तेवढाच उत्साह आहे, जरी ते प्लेअर येऊन गेले असले तरी पण. पण आता कुठेतरी थोडा इकडचा रोडचा माणूस तिकडे एकमेकांना बघू शकतो, पण काही वेळापूर्वी तर ही जागा नव्हती. पण अजूनही इथे उत्साह सर्वांमध्ये दिसतोय. आपल्या आवडत्या चाहत्यांना त्यांनी पाहिलेले, फायनली स्वप्न अनेकांचं पूर्ण झालेले आहे. आपल्यासोबत इथे काही आहेत, कसं वाटतंय नेमकं आपल्या आवडत्या प्लेयर्सला पाहून?
खूप खूप भारी वाटतंय आणि मुंबईच्या राजाला आम्हाला बघायला मिळालं, तर प्रत्यक्षात बघायला मिळालं. माझा आवाज पण बसला, कारण की तो जसा दिसला तसा बोंबलत होतो नुसता. बाई, लय मजा येते, लय मजा आली.
मुंबईचा राजा,
रोहित शर्मा.
काय सांगशील, ट्रॉफी पाहायला मिळाले, कसं वाटतं?
खूप विलक्षणीय क्षण होता. रोहित शर्माला बघितला आणि हारून गेलेलो पूर्ण. रोहित, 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 हार्दिक. आणि हार्दिकने ना तो मुवमेंट आहे ना परत आणली आहे. त्याला लोकांनी एवढं ट्रोल केलं होतं ना पाच महिने, त्याने दाखवून दिलंय मीच जगातला फर्स्ट ऑलराऊंडर आहे आणि त्याने दाखवून दिलंय. आणि बुमराह आणि त्या हातात ट्रॉफी बघून हा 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 खूप कमाल वाटलंय. खूप मस्त क्षण होते.
पाहू शकता अजूनही इथे तितकाच उत्साह आहे. अगदी वरपर्यंत इथे पोलिसांसाठी बांधलेले बॅरिकेड्स असतात, त्याच्यावरही लोक चढलेले होते. तिकडे अजून उत्साह दिसतोय. अजून एक गोष्ट जर पाहिली तर इथे खालच्या साईडला भरपूर साऱ्या चपला वगैरे अजूनही पडलेल्या आहेत. पुढे पूर्ण आम्ही ज्या रोडवरनं चालत आलो तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात चपला आणि सगळ्या गोष्टी पडलेल्या आहेत. अनेकांच्या बॅग्स वगैरे हरवलेल्या इथे बोललं जाते. म्हणजे किती मोठी गर्दी होती. मुंबईने इतकी गर्दी मागील काही वर्षात नक्कीच कधी पाहिली नसावी. शशांक पाटील, pudhari news, मुंबई.